मंत्री छगन भुजबळ यांच्या निधनाची अफवा, लोकांनी विश्वास ठेवू नये. मंत्री छगन भुजबळ यांच्या निधनाची खोटी बातमी जाहीर करण्यात आलेली आहे. मंत्री छगन भुजबळ यांचे निधन झाल्याची खोटी बातमी एका यूट्यूब चॅनलवरून देण्यात आली होती. या चॅनलने छगन भुजबळ यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याची बातमी दिली. त्यामुळे राज्यभरात एकच खळबळ उडाली, परंतु ही बातमी खोटी आहे. भुजबळ यांची प्रकृती ठीक आहे. ते आता विधिमंडळाच्या अधिवेशनालाही हजर होते. दरम्यान सायबर पोलिसांनी अज्ञात संशयिताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी सलमान खानही मृत्यूशी झुंज असल्याची पोस्ट एकाने केली होती. त्याचे सत्य लोकल न्यूज ॲपने दिले आहे. जर अशा खोट्या बातम्या प्रसिद्ध करून लोकांच्यामध्ये जर गैरसमज निर्माण होत असतील तर अशा चॅनलवर आणि अशा पत्रकारावर नक्कीच कठोर अशी कारवाई करावी आणि गुन्हा दाखल करावा, अशी मागणी सर्व जनतेतून होत आहे.
तुम्हाला कमी ऐकू येणे, चक्कर येणे, कानात आवाज येणे
यापैकी कोणत्याही प्रकारचा त्रास होत असेल तर
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकमध्ये चालू आहे.
डॉक्टर्स डे निमित्त एक आणि दोन जुलैला
नऊशे रुपयाची तपासणी फी फक्त दीडशे रुपयात.
या शिबिरामध्ये श्रवण यंत्रावरती भरघोस सवलत व सुलभ हप्त्यावर देखील खरेदी करता येईल.
आणि एवढंच नाही तर जुनी मशीन देऊन नवीन मशीन खरेदी करता येईल. तुम्हाला कानाच्या संदर्भात कोणतीही तपासणी करायची असेल तर आत्ताच भेट द्या.
नवले स्पीच व हेअरिंग क्लिनिक, तिसरा मजला, wellness zone, Ashwini hospital road, सात रस्ता, सोलापूर.